शेतकरी सक्षमीकरणाच्या उद्देशाने जिल्हा परिषद पालघरच्या कृषी व पशुसंवर्धन विभागामार्फत आज जिल्हा परिषद कार्यालयात भव्य शेतकरी मेळावा व जनसंपर्क शिबिराचे आयोजन करण्यात आले. आमदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सचिन कवठे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी व्यंकटराव हुंडेकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर, जिल्हा कृषी विकास अधिकारी सोमनाथ पिंजारी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याच्या प्रवेशद्वारावर कृषी विभागामार्फत tractor, power tiller, brush cutter, cultivator आदी आधुनिक कृषी यंत्र सामुग्रीचे आकर्षक प्रदर्शन मांडण्यात आले होते. टिश्यू कल्चरद्वारे तयार केलेली केळीची रोपे तसेच विविध कृषी उत्पादने शेतकऱ्यांचे विशेष आकर्षण ठरली. उमेद अभियानाअंतर्गत महिला स्वयंसहायता बचत गटाने चिक्कू व आवळ्याचे पदार्थ, सरबत, पापड, लोणची, मशरूम, तांदूळ, नाचणी, बिस्किटे आदी उत्पादनाचे स्टॉल लावून विक्री केली. मान्यवरांनी सर्व स्टॉलना भेट देत उत्पादनाची माहिती घेतली व कौतुक केले. जननायक बिरसा मुंडा सभागृहात कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊन प्रगती लाभलेल्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा कृषी विकास अधिकारी सोमनाथ पिंजारी यांनी प्रास्ताविकात शासनाच्या अनुदान व सहाय्यक योजना थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा मेळाव्याचा मुख्य उद्देश असल्याचे स्पष्ट केले. आत्मा प्रकल्प संचालक विनायक पवार यांनी विविध कृषी विषयांवर मार्गदर्शन केले. आमदार राजेंद्र गावित यांनी मनोगतात सांगितले की बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत एक हजार आठशे शहाऐंशी लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ देण्यात आला असून शासनाने यासाठी सुमारे पन्नास कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा निधी खर्च केला आहे. या योजनांमुळे सहाशे बेचाळीस पूर्णांक सत्तावीस हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आले असून दरवर्षी सरासरी एकवीस कोटी ब्याऐंशी लाख रुपयांची आर्थिक वाढ होत असल्याची माहिती देण्यात आली. शेतकरी सक्षम आणि आत्मनिर्भर राहील तरच देशाची अर्थव्यवस्था भक्कम राहील. आधुनिक शेती पद्धती स्वीकारून शासनाच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांनी प्रशासनाच्या माध्यमातून योजना तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी वनपट्ट्याधारकांसह सर्व शेतकऱ्यांनी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत बहुउद्देशीय कृत्रिम रेतन तंत्रज्ञ मैत्री प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल तन्वी तरे हिचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
दुपारच्या सत्रात पशुसंवर्धन विभागामार्फत विविध विषयांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. शेतकरी, महिला गट आणि प्रशासन यांच्यात थेट संवाद घडवून आणणारा हा मेळावा शेतकरी सक्षमीकरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.